पाठाचे नाव कुंभाराची कला. हा पहा तुकाराम कुंभाराचा वाडा. वाड्यासमोर हे केवढाले रांजण लावले आहेत. तशीच ती पहा, सोप्यावर कितीतरी गाडगी मटकी रचून ठेवलेली दिसतात. तुकाराम नेहमी आपल्या कामात गढलेला असतो. मातीचा गारा घेऊन तो आपल्या चाकाजवळ बसतो. मळलेल्या मातीचा एक भला मोठा गोळा तो त्या आडव्या चाकाच्या मध्यावर ठेवतो. मग काठीने ते चाक तो फिरवू लागतो. चाक गरगर फिरू लागले की बघता बघता त्या चिखलाच्या गोळ्याला आकार येऊ लागतो. माठ, कोंड्या, रांजण असा हवा तो आकार तो त्या गोळ्याला देतो. पोळ्याचा सण आला की तुकाराम मातीचे बैल तयार करू लागतो. तयार झालेले बैल तो रांगेने लावून ठेवतो. मग गेरूचा रंग देऊन तो त्यावर चुन्याचे पांढरे ठिपके देतो. असे रंगवलेले बैल किती हुबेहूब दिसतात. पोळ्याचा सण संपला की हेच बैल मुलांना खेळायला मिळतात. श्रावण महिना आला की तो गणपती तयार करू लागतो. लहान मोठे असे कितीतरी प्रकारचे गणपती तो तयार करतो. गणेश चतुर्थी जवळ आली की गणपती घ्यायला लोक तिथे येतात. तासन तास ते बघतच राहतात. त्यातून कोणती मूर्ती निवडावी असा त्यांना प्रश्न पडतो. दिवाळी जवळ आली की तुकाराम पणत्या करू लागतो. त्याच्या वाड्याचा सोपा या पणत्यांनीच भरून जातो. दिवाळीत या पणत्या घरोघर तेवताना दिसतात. रात्री त्यांना दुरून पाहिले की चांदण्यात चमकत आहेत असे वाटते. दिवाळी संपली की तुकाराम संक्रांतीच्या तयारीला लागतो. संक्रांतीला स्त्रिया सुगडांची वाणे देतात. त्यासाठी त्याला कितीतरी सुगडे तयार करावी लागतात. संक्रांत झाली की उन्हाळ्याची चाहूल लागते. ऊन तापू लागले की लोकांना गार पाणी प्यावेसे वाटते. त्यासाठी तुकाराम माठ आणि रांजण करू लागतो. चैत्रात त्याच्या गावची जत्रा भरते. तुकाराम त्यासाठी मातीची चित्रे तयार करतो. आपल्या चित्रांचे एक दुकान तो या जत्रेत थाटतो. अनेक प्रकारच्या मूर्ती, बाहुल्या, पशुपक्षी यांनी हे दुकान गजबजलेले दिसते. तुकारामाची कला या चित्रातून पाहायला मिळते. ती पाहून किती आनंद होतो. याशिवाय घरांच्या बांधकामासाठी तो विटाही तयार करतो. विटांचे साचे घेऊन तो भराभर विटा पाडतो. या कामात त्याची बायको व मुले त्याला मदत करतात. भाजलेल्या तांबड्या लाल विटा तो रचून ठेवतो. रचलेल्या या विटा किती सुंदर दिसतात. तुकाराम लोकांच्यासाठी असा सतत वर्षभर राबत असतो. तर मित्रांनो, हा होता इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा. असेच धडे आणि कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.